बाप मुलाच्या खांद्यावर हात ठेवून हे गोष्ट त्याच्या कानात सांगल, त्या दिवशी शिवचरित्र इथल्या माणसांना समजल्या समजल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली, ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. यासाठी आम्हाला शिवचरित्र सांगायचं आहे. मग शिवचरित्रातून काय झालं, या शिवचरित्रानं आम्हाला काय सांगितलंय, तर शिवचरित्रानं आम्हाला जबाबदारी सांगितली आहे. या शिवचरित्रानं जे कॅरेक्टर तयार केले ना, कॅरेक्टर कॅरेक्टर जे सांगितले ना, तानाजी तयार केलाय, नॅशनल कॅरेक्टर झालाय. या शिवचरित्रानं संभाजी तयार केलाय, नॅशनल कॅरेक्टर झालाय. या शिवचरित्रानं काजी हैदर तयार केलाय, नॅशनल कॅरेक्टर झालाय, नॅशनल कॅरेक्टर. या शिवचरित्रानं संभाजी रावजी कावडकर तयार केलाय, नॅशनल कॅरेक्टर झालाय. या शिवचरित्रानं शिवाजी काशीद तयार केलाय, नॅशनल कॅरेक्टर तयार झालाय. हे जबाबदारीची गोष्ट आम्हाला सांगते. आजकाल पद्धत आहे, एखाद्या ठिकाणी बोर्ड लावून राहते, इथं थुंकू नका, आम्ही त्याच्यावरच थुंकतो. एखाद्या ठिकाणी लिहून राहते, या पे पेशाब करना मना है, आम्ही तिथंच मुतून ठेवतो. आम्ही बसमध्ये जातो आणि बसच्या सीटा फाडत बसतो. मागच्या वेळेस शिवजयंतीला सावनेरला गेलो होतो दादा, मागच्या वेळेस शिवजयंतीला सावनेरला गेलो आणि सावनेरच्या त्या बसच्या सीटच्या मागं लिहिलं होतं, राजू संघ सविता संगीता, राजू संघ संगीता. आम्हाला समजून नाही राहिलं का राजू सोबत संगीता अजूनही आहे का गेली. हे गोष्ट आम्ही समजली पाहिजे. या देशाची, या राष्ट्राची जबाबदारी जर आम्ही आमच्या खांद्यावर असं म्हणतो, भारत माझा देश आहे आणि आम्ही सर्व या भारताचे बांधव आहोत, मग आमची बांधिलकी कुठं गेली आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी मुतत असताना आम्हाला हे समजलं पाहिजे का आम्ही या भारताचं, या भारताची माती माझ्यासाठी आहे. एखाद्या ठिकाणी बोर्ड लावून राहते का इथं थुकायचं नाही, आम्ही तिथंच थुकतो. त्यावेळेस आम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मी या देशाचा बांधव. या देशासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या जीवाची आहुती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच्यासाठी तलवार हातात घेतली होती का? थुकताना आम्ही विचार केला पाहिजे. या देशात प्रत्येक काम करत असताना प्रत्येक काम करत असताना या राष्ट्राचा अभिमान कसा वाढल, स्वाभिमान कसा वाढल, ही गोष्ट आम्ही समजली पाहिजे. स्वामी विवेकानंद व्याख्यानात बोलले होते का या देशातल्या युवकांच्या तोंडावर तर तुम्ही गाणं सांगा, मी देशाची प्रगती सांगतो. आज आमच्या तोंडावर गाणे येते, अनारकली डिस्को.
मुन्नी बदनाम हुई इसके लिए, डार्लिंग के लिए. ही गोष्ट आम्ही समजली पाहिजे. ह्या देशात जर आम्हाला आमचा धर्म जगवायचा आहे, धर्म जगवायचा आहे, तर आम्हाला सांगा लागल, अरे श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में. ही गोष्ट आम्ही आम्हाला सांगितली पाहिजे. ही धर्माची गोष्ट आम्ही आमच्या धर्मातल्या पोरांना सांगितली पाहिजे. मुसलमान धर्माचा आम्ही मोठ्या सन्मानानं आदर करतो, सन्मानानं आदर करतो. का करतो? ज्या वेळेस अजान होते ना दादा, अजान कुठे राहू द्या त्याचं पोरग, कुठे राहू द्या, मस्जिदीच्या दिशेनं चालू लागते आणि आपली पाच वेळची नमाज पूर्ण करते. पण आमच्या पोराले जर हरिपाठाचा आवाज आला, जय जय रामकृष्ण हरी सुरू झालं, का चाल म्हणते आता हे गोष्ट नाही बरी, तू जा त्या घरी, मी जातो माया घरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हे गोष्ट आम्ही गांभीर्यानं समजली पाहिजे. ही गोष्ट आम्ही आमच्या धर्मासाठी जागलं पाहिजे, ह्या धर्माला आम्ही समजलं पाहिजे. हे गोष्ट आम्हाला शिवचरित्र सांगते. शिवचरित्र हे माणसाला सन्मान शिकवते, हे शिवचरित्र राष्ट्राभिमान शिकवते, हे शिवचरित्र हे माणसाला जगण्याचं स्वातंत्र्य निर्भय पद देते. हे शिवचरित्रात ताकद आहे. हे शिवचरित्राची गोष्ट काही साधी सुधी नाही. शिवचरित्र एका शब्दावरच मी कितीतरी भाषण करून टाकले. शिवचरित्र सांगतच नाही, सांगतच नाही, फक्त शिवचरित्र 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 सांगत. ही गोष्ट साधी नाही. धर्म जागवा, राष्ट्र जागवा. अरे जागृत व्हा तरुणांनो, आमच्या जागृत व्हा तरुणांनो. अरे कशासाठी? अरे परिवर्तनाची वाट आली आहे, परिवर्तनाची दिशा निर्माण झाली आहे. अरे देशाला आता कष्टाची जरूरत आहे. अरे साधन अब बदलाना होगा, घर घर में जाना होगा. अरे एक जमाना जब था जप तप का, यज्ञ याग तीर्थ का, अब तो श्रम देकर ग्रामों को ठीक बनाना होगा. अरे साधन अब बदलाना होगा. हे शिवचरित्र आम्हाला सांगते. हे शिवचरित्र सांगत असताना शिवचरित्राची ज्यांनी मोठी स्तुती केली, भरभरून स्तुती केली. एकदा छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणात फिरायला जातात, दक्षिणात साऊथ साईडला घुमायला जातात. साऊथ साईडला जात असताना छत्रपती शिवाजी महाराज मल्लिकार्जुनांचं दर्शन घेतात, साई मल्ल साई मल्लिकार्जुनचं दर्शन घेतात. तिथून समोर जातात. समोर जात असताना एका ठिकाणी ते थांबतात. एका ठिकाणी थांबल्यानंतर एक एक युवा पोरगा त्यांना काहीतरी पुटपुटल्यासारखा दिसतो, पुटपुटत असतो, काहीतरी बोलत असतो आणि त्याच्या वाक्यात शिव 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 असा काहीतरी शब्द त्यांना ऐकायला येतो. शिवाजी महाराज त्यांच्या जवळ जातात आणि विचारतात, कुठलं तुम्ही? हिंदी था कन्व्हर्सेशन है, कहा के हुआ?
मैं यहाँ में रहता हूँ दक्षिण में. क्या करते हो? कुछ नहीं जी, कुछ कविताएं लिखते हूँ. किसके लिए कविता लिखते हो? महाराष्ट्र एक महाराज है, एक राजे है, उनके लिए मैं कविता लिखता हूँ. क्या लिखते हो कविता में? कुछ हमें भी सुना सकते हो उनकी पंक्तियां? आणि लागले पटपडायला. आता हा पोरगा काय बोलणार, काय कविता सांगणार? आणि पोरगा बोलायला लागला. आणि शब्द काय आहे, कविता काय आहे? इंद्रजिमी जंब पर, मानव सुदंब पर, रावण दंब पर, रघुकुल राज है. अरे वा वा, आनंद झाला. रघुकुल राज है, कोण आहे, कोण आहे? शिवाजी महाराजांना प्रश्न पडला, इंद्रजिमी बाण पर, मानव सुदंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज है, कौन है? सामने बताओ, सामने बताओ. पौनरती बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस्त्र बाह पर, राम द्विज राज है. सामने बताओ, सामने बताओ. पौनरती बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस्त्र बाह पर, राम द्विज राज है. द्रावा द्रुमदुंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है. अरे समोर सांग रे, समोर सांग काय आहे? तेज तम अंश पर, कालजिमी कंस पर, जो मलिष्ट कंस पर, शेर शिवराज है. इकडून आवाज आला, जय भवानी, जय भवानी. कोण होता राजा? छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या कवीचं नाव काय आहे? कवी भूषण. कवी भूषणाकडून आम्ही मैत्री शिकलं पाहिजे दादा, मैत्री हे शिवचरित्रात आम्हाला सांगतो. एक कवी झाले आहे, कवी, त्यांची कविता खूप फेमस झाली आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये कारव्यासारखा. हे कविता अनंत राऊतांनी लिहिली. एक एक मित्र काय असतं ना, हे छावा पिक्चर मध्ये पाहत असताना, छावा पिक्चर पाहत असताना तुम्हाला समजत असेल. आणि ह्या छावा पिक्चर मधला तो सीन आहे, मी कादंबरी वाचली, त्या कादंबरीत सुद्धा हा सीन दाखवला आहे. आणि औरंगजेबाच्या दरबारात संभाजी महाराजांचे कातडे लोंबताय, संभाजी महाराजांचं पूर्ण शरीर रक्तानं माखलं आहे. आणि संभाजी महाराज कवी भूषणांना विचारताय, कवी भूषण, क्या आप अभी इस पर भी कविता बना सकते हो?
कवि भूषण बोले, बिल्कुल महाराज, तो क्या होगी वो कविता, क्या रहेगी उसकी पंक्तियां? रावण रावण की सभा, शंभू बने बजरंग, शंभू बने बजरंग, लहू लसत सिंदूर सभा, तकत तेज औरंग, तकत तेज औरंग, तकत तेज औरंग. अरे यावन रावण की सभा भरी हुई है और.